दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी नगरपंचायतीतर्फे स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नगरपंचायत कार्यालयात झालेल्या या विशेष शिबिरात विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती कर्मचाऱ्यांना देण्यात आली. या शिबिरात नगरपंचायत दिंडोरी, समाज कल्याण विभाग Nashik आणि प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव यांनी सहभाग घेतला. कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्मान भारत योजना, सामाजिक सुरक्षा योजना, पीएम स्वानिधी, पीएम सूर्यघर आणि अभय योजना अशा अनेक शासकीय योजनांबद्दल माहिती देण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन नगराध्यक्ष माधुरी साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी संदीप चौधरी यांनी सांगितले की स्वच्छता कर्मचारी हे शहराच्या स्वच्छतेचे खरे शिल्पकार आहेत. शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ या कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवणे हे प्रशासनाचे प्राथमिक कर्तव्य आहे. शिबिरात उपस्थित कर्मचाऱ्यांचे कौतुक करताना त्यांनी सर्वांच्या समर्पणाची दखल घेतली. या प्रसंगी स्वच्छता कर्मचाऱ्यांना पीपीई किटचे वाटप करण्यात आले. समाज कल्याण विभागातील समता दूत सुनील पागे आणि रुपाली आढाव यांनी विविध समाज कल्याण योजनांची माहिती दिली, तर आरोग्य अधिकारी डॉक्टर कृष्णा उघडे यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी केली. या कार्यक्रमाचं संयोजन स्वच्छ भारत अभियानाच्या टीमकडून करण्यात आलं. शेवटी कर्मचाऱ्यांना विविध योजनांचे अर्ज आणि मार्गदर्शन पुस्तिका वाटप करण्यात आले. शिबिराला नगरपंचायतीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.